नमस्कार. कवितार्थसाठी माझ्या काही कविता या ठिकाणी सादर करतोय. पहिली कविता आहे शब्द. शब्दांवर भाळतो मी, शब्दांवर भाळतो मी, शब्दांनाच पाळतो मी. शब्दांवर भाळतो मी, शब्दांनाच पाळतो मी. तण जे माझ्यात आहे अखंडित जाळतो मी. तण जे माझ्यात आहे अखंडित जाळतो मी. माझ्याच भूतकाळाला, माझ्याच भूतकाळाला पुन्हा पुन्हा चाळतो मी. शब्दांवर भाळतो मी, शब्दांनाच पाळतो मी. अपमान अवमान, अपमान अवमान मनातून गाळतो मी. अपमान अवमान मनातून गाळतो मी. दुखवणे ते कुणाला मुद्दामच टाळतो मी. दुखवणे ते कुणाला मुद्दामच टाळतो मी. सहन करतो दुःखे, सहन करतो दुःखे जरी असा पोळतो मी. सहन करतो दुःखे जरी असा पोळतो मी. स्वप्नचंद्रांचे किती मनात माळतो मी. स्वप्नचंद्रांचे किती मनात माळतो मी. शब्दांवर भाळतो मी, शब्दांवर भाळतो मी, शब्दांनाच पाळतो मी. दुसरी कविता आहे अजिंठा. दुःखांशी अखंड ऐसा खुशीने बोलतो आहे. दुःखांशी अखंड ऐसा खुशीने बोलतो आहे. व्यथांच्या धुंदीत माझा प्राण हा डोलतो आहे. दुःखांशी अखंड ऐसा खुशीने बोलतो आहे. व्यथांच्या धुंदीत माझा प्राण हा डोलतो आहे. वेदनांच्या प्रस्तरात, वेदनांच्या प्रस्तरात अजिंठा कोरतो आहे. वेदनांच्या प्रस्तरात अजिंठा कोरतो आहे. तक्रारी त्या मनातून, तक्रारी त्या मनातून दूर मी सारतो आहे. तक्रारी त्या मनातून दूर मी सारतो आहे. शब्द करणे कुणाला, शब्द करणे कुणाला सदैव टाळतो आहे. शब्द करणे कुणाला सदैव टाळतो आहे. पदर हे समस्यांचे, पदर हे समस्यांचे सारखे सोलतो आहे, सारखे सोलतो आहे. वाटही अखंड ऐशी, वाटही अखंड ऐशी मजेने चालतो आहे, मजेने चालतो आहे. जगाच्या तराजूमध्ये, जगाच्या तराजूमध्ये स्वतःला तोलतो आहे, स्वतःला तोलतो आहे. दुःखांशी अखंड ऐसा खुशीने बोलतो आहे. दुःखांशी अखंड ऐसा खुशीने बोलतो आहे. व्यथांच्या धुंदीत माझा प्राण हा डोलतो आहे, प्राण हा डोलतो आहे. तिसरी <clears throat> कविता आहे आयुष्य.
आठवतो शब्द शब्द, आठवतो शब्द शब्द तो जिव्हारी लागलेला. आठवतो शब्द शब्द तो जिव्हारी लागलेला. माणूसही प्रत्येक तो वाकडा जो वागलेला. माणूसही प्रत्येक तो वाकडा जो वागलेला. ताटबा हा सुवासिक फुलांचा तो वाळलेला. ताटबा हा सुवासिक फुलांचा तो वाळलेला. प्रतीक्षेत त्या सुखांच्या, प्रतीक्षेत त्या सुखांच्या जीव असा टांगलेला. आठवतो शब्द शब्द तो जिव्हारी लागलेला. स्वप्नधुंद पाखरांचा, स्वप्नधुंद पाखरांचा थवा थवा पांगलेला. स्वप्नधुंद पाखरांचा थवा थवा पांगलेला. त्यांनी दिली आश्वासने, त्यांनी दिली आश्वासने, शब्द कुठे पाळलेला. त्यांनी दिली आश्वासने, शब्द कुठे पाळलेला. मार्ग माझ्या कर्तव्याचा, मार्ग माझ्या कर्तव्याचा नाही कधी टाळलेला. मार्ग माझ्या कर्तव्याचा नाही कधी टाळलेला. जो असेना सत्यवादी, जो असेना सत्यवादी, माझ्यावर भाळलेला, माझ्यावर भाळलेला. या आयुष्य ग्रंथातला, या आयुष्य ग्रंथातला अध्याय तो चाळलेला. या आयुष्य ग्रंथातला अध्याय तो चाळलेला. तो क्षुद्र वासना पुंज मी उभ्याने जाळलेला. तो क्षुद्र वासना पुंज मी उभ्याने जाळलेला. आठवतो शब्द शब्द तो जिव्हारी लागलेला. माणूसही प्रत्येक तो वाकडा जो वागलेला. माणूसही प्रत्येक तो वाकडा जो वागलेला. चौथी कविता आहे माणसे. त्यांनी ठरविले आम्ही, त्यांनी ठरविले आम्ही माणसे ही बाटलेली. त्यांनी ठरविले आम्ही माणसे ही बाटलेली. पंख पिसे आमचीही त्यांनीच ना छाटलेली. पंख पिसे आमचीही त्यांनीच ना छाटलेली. उद्ध्वस्त करता आम्हा, उद्ध्वस्त करता आम्हा लाज नाही वाटलेली. उद्ध्वस्त करता आम्हा लाज नाही वाटलेली. त्यांनी ठरविले आम्ही माणसे ही बाटलेली. त्यांनी ठरविले आम्ही माणसे ही बाटलेली. स्वप्ने सदैव अमुची हराम्यांनी काटलेली. स्वप्ने सदैव अमुची हराम्यांनी काटलेली. ही त्यांची श्रीमंती अशी आहे मात्र लाटलेली. ही त्यांची श्रीमंती अशी आहे मात्र लाटलेली. त्यांनी ठरविले आम्ही माणसे ही बाटलेली. त्यांनी ठरविले आम्ही माणसे ही बाटलेली.
ही रद्दी माणसे आहे, ही रद्दी माणसे आहे आतूनच फाटलेली. ही रद्दी माणसे आहे आतूनच फाटलेली. भाग्यवंत आम्ही खरे, भाग्यवंत आम्ही खरे, थुंकी नाही चाटलेली. भाग्यवंत आम्ही खरे, थुंकी नाही चाटलेली. माणुसकी पूर्णपणे यांच्यातील आटलेली. माणुसकी पूर्णपणे यांच्यातील आटलेली. त्यांनी ठरविले आम्ही माणसेही बाटलेली. त्यांनी ठरविले आम्ही माणसेही बाटलेली. जी जी झाली प्राप्ती अशी, जी जी झाली प्राप्ती अशी, खुशाल मी वाटलेली. जी जी झाली प्राप्ती अशी, खुशाल मी वाटलेली. त्यांनी ठरविले आम्ही माणसेही बाटलेली. त्यांनी ठरविले आम्ही माणसेही बाटलेली. धन्यवाद.